हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि.०२ ऑगस्ट 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 7:24 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शुक्ल योग आहे, हे देखील अहोरात्र असणार आहे. करण मित्रांनो आजचे बहुकरण आहे. सकाळी 7:24 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:35 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 6:17 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:13 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प छोटासा म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्लपक्षे मंदवासरे विशाखा नक्षत्रे शुक्ल योगे बहुकरणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:24 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कोणत्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 7, 8, 9, 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 6 आणि 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 6, 9, 10, 14 आणि 20. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 6, 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 11 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 3, 4, 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण भगवान महादेव आणि विष्णू यांच्या प्रतिमेचे किंवा अवतारांच्या प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा करू शकता. पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे पंडिताच्या माध्यमातून. मुख्य नियम असा आहे की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला संबंधित देवतांच्या प्रतिमेवर, मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती याप्रमाणे आहे. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी 7:24 दग्ध योगाला सुरुवात होत आहे. तर या काळामध्ये जे काही नवीन बालक जन्म घेते त्यांची 12व्या दिवशी जनन शांती करणे त्यांच्या निवासस्थानी गरजेचे आहे, विधिवत पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो. अन्यथा पुढे जाऊन याचा मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलता सर्व काही आपण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणाऱ्या अशुभ घटनाची तीव्रता मात्र थांबत नसते मित्रांनो. ती जननशांती करून आपल्याला तीव्रता कमी करता येते मित्रांनो. मित्रांनो, नवमी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी 7:24 पर्यंतच हजर आहे. या वेळेपर्यंतच आपल्याला काही नव्याने होम यज्ञ छोटे मोठे सुरू करायचे असेल तर आपण करू शकता.
पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये मित्रांनो शक्यतो आपण महत्वाची कामे टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.